नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ठाण्यात धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने, काँग्रेसने देखील समर्थन देत यात सहभाग घेतला. ठाण्याच्या प्रश्नावर वेळोवेळी एकत्र येत ठाणेकरांच्या समस्यांना वाचा फोडण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
धडक मोर्चा भ्रष्टाचार, लाचखोरी, भीषण पाणीटंचाई, वाहतूक कोंडी आणि बोकाळलेली बेकायदा बांधकामे यासारख्या ज्वलंत समस्यांविरुद्ध आवाज उठवण्यासाठी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि मनसे सह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी आणि हजारो नागरिक एकत्र आले. प्रशासनाला जाब विचारण्यासाठी निघालेला हा मोर्चा गडकरी रंगायतन, ठाणे ते महानगरपालिका कार्यालय, ठाणेपर्यंत मोठ्या उत्साहात आणि अभूतपूर्व संख्येने पार पडला. ठाण्याच्या विकासासाठी सर्वपक्षीय एकजूट या मोर्चाद्वारे दिसली. धडक मोर्चानंतर ठाणे पालिकेत जाऊन आयुक्तांकडे समस्या मांडल्या. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी संतप्त प्रतिक्रिया देत आयुक्तांपुढे जाब विचारला. हा काळा दिवस या ठाणे महानगरपालिकेत कधीच पाहायला मिळाला नाही. तो या सरकारच्या काळात बघायला मिळालेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही भ्रष्टाचार विरोधात ईडी चौकशी लावा. यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आयुक्तांपुढे समस्या मांडत सांगितले, तुमच्यावर प्रचंड दबाव आहे, तुम्ही कामच करू शकत नाही. पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. भ्रष्टाचारात पाटोळेची चौकशी चालू असताना प्रमोशन देता इतक्या इमारती बांधल्या जात आहेत, यासाठी तुमच्याकडे द्यायला पाणीच नाही. यानंतर शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी आयुक्तांना जाब विचारला. घोडबंदर वसियांची अवस्था भयंकर झाली. आज तेथे 18 लोक मृत्युमुखी पडले, याला जबाबदार कोण साहेब? हजारो झाडांची कत्तल करण्यात आली. मोठी लोकसंख्या, घरसंकुले, चर्च, देऊळ, हॉस्पिटल येथे आहेत आणि तेथे सर्व्हिस रोड नाही. अशा प्रकारे ठाण्यातील भेडसावणाऱ्या गंभीर प्रश्नावर शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस या प्रमुख पक्षाने धडक मोर्चानंतर ठाणे महानगरपालिका आयुक्तांकडे समस्यांचा पाढा वाचला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.